पन्हाळा तालुक्यातील उंड्री येथे बिबट्याच्या हल्ल्यात कालवा ठार. वनविभाग बिबट्यास जेरबंद करणार की असेच हल्ले होऊ देणार? संतप्त शेतकऱ्यांचा वनविभागास सवाल. पन्हाळा तालुक्यातील उंड्रीपैकी खोतवाडी येथील सर्जेराव धोंडराम खोत यांच्या जनावरांच्या गोट्यातील अंदाजे एक वर्षाच्या वासरावर बिबट्यानं आज पहाटे चार ते पाचच्या दरम्यान हल्ला केला. या हल्ल्यात वासरू ठार झाले. दरम्यान ही घटना समजताच बाजारभोगाव वन परिमंडळाचे वनरक्षक मच्छिंद्र नवाळे आणि रेस्क्यू टीमने घटनास्थळी धाव घेत आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता घटनास्थळ परिसरात बिबट्याच्या पायाचे ठसे आढळून आले. या हल्ल्यात बिबट्यानं वासराच्या गळ्याचा घाटा धरल्यामुळं वासरास गंभीर जखम झाली होती. यापूर्वी उंड्री आणि देसाईवाडी परिसरात बिबट्याने जनावरावर हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गात संतापाचं वातावरण आहे. बिबट्यांचे पाळीव जनावरावर वारंवार हल्ले होत असताना बिबट्याला पिंजरा लावून बंदिस्त करण्याची कार्यवाही वनविभाग का करत नाही, असा सवालही शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावं, जनावरांना बंदिस्त करावं, असं आवाहन वनविभागानं केलं आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.